श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या shahuVJ या चॅनलवरती. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना. तर 21 जुलै रोजी gurupurnima आहे आणि आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा सर्वात मोठा हा दिवस आहे. तसं तर आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस, प्रत्येक महिना किंवा आपल्या आयुष्यात इथून मागे गेलेली वर्ष आहेत किंवा इथून पुढे जाणारी जे आयुष्यातील वर्षे असतील ती आपल्या गुरूंच्या आशीर्वादाने, आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादाने, आपल्या घरातील वडीलधारी मोठी मंडळी किंवा पितृ आहेत त्यांच्या कृपेने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराण्याचे जे कुलदैवत किंवा कुलदेवी, कुलस्वामिनी आहेत त्यांच्या आशीर्वादामुळे आपण बघू शकणार आहोत किंवा पाहत आहोत. आणि त्यांच्या कृपेमुळेच, त्यांच्या आशीर्वादामुळे जे काही सुख, ऐश्वर, धनसंपत्ती, आनंद, समाधान आपल्या आयुष्यामध्ये असेल ते सर्व काही त्यांच्यामुळे, त्यांच्या चांगल्या कर्मामुळे. आणि जे काही दुःख असतील, अडचणी असतील, आपल्या आयुष्यामधील संकटे असतील, मग ते आर्थिक असतील, मानसिक प्रकारचे संकट असतील, तर त्या सर्व संकट किंवा अडचणी ह्या आपल्या वाईट कर्मामुळे असतील, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. कोणताच गुरु किंवा देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं वाईट होत असतं किंवा एखादा वाईट काळ येत असतो तो आपल्या प्रारब्धामुळे, आपल्या नशिबामुळेच येत असतो आणि ते आपल्या कित्येक जन्माचं भोग असतात. या जन्माचे भोग असतील किंवा मागील जन्माचे भोग असतील, ते आपल्या वाईट कर्मामुळे आपल्याला आलेले असतात. पण आपण काय करतो की आपण देवाला दोष देतो, माझं नशीबच खराब आहे, माझ्या नशिबामध्ये या गोष्टीच नाही, देवानं माझं नशीबच चांगलं लिहिलेलं नाही आहे. तर देवाने काही केलेलं नसतं, जे काही घडत असतं ते तुमच्या कर्मामुळे ठरलेलं असतं. आणि तुमचा आजचा दिवस कसा असणार आहे, उद्याचं भविष्य काय आहे हे तुमचं कर्मच ठरवत असतं. तुमचे येणारे आयुष्य, तुमच्या आयुष्यातील येणारी वर्ष, महिने कसे असतील हे सर्व काही हे तुमचं कर्मच ठरवत असते. त्यामुळे तुम्ही नेहमी तुमचं कर्म चांगलं ठेवा. नेहमी असं सांगितलं जातं बघा की तुम्ही उपास तपास करा, बऱ्याच गोष्टी करा, पण जर तुमचे कर्म चांगले नसतील तर तुमच्या सेवेला, तुमच्या दानधर्माला, तुमच्या मध्ये असणाऱ्या चांगुलपणाला काहीही अर्थ नाही, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. स्वामी समर्थ महाराज सुद्धा नेहमी सांगत असायचे की तुम्ही माझी सेवा करा किंवा करू नका, उपवास करा किंवा करू नका, माझ्याविषयी भावभक्ती ठेवा अथवा ठेवू नका, तुम्हाला जे फळ मिळणार आहे ते तुझ्या कर्माचेच मिळणार आहे.
त्यामुळे तुम्ही 24 तास जरी स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली आणि तुमचे जर कर्मच खराब असतील तर स्वामी महाराज सुद्धा तुम्हाला त्या सेवेचे फळ देणार नाही. तुमच्या वाईट कर्माचं फळ तुम्हाला वाईटच मिळेल किंवा तुमचं नशीब तुम्ही या वाईट कर्मामुळे, जरी चांगलं नशीब असेल तरी वाईट कर्मामुळे तुम्हाला वाईट फळच देईल. आणि स्वामी महाराजांची एक रात्र सेवा केली तर माझी इच्छा लगेच पूर्ण होईल किंवा मला लगेच फळ मिळेल अशी अपेक्षा सुद्धा तुम्ही ठेवू नका. कारण कोणतीही गोष्ट घडण्यासाठी एक कालावधी जावा लागतो. ती गोष्ट घडण्यासाठी मनापासून आर्ततेने आणि समर्पित भावनेने ती गोष्ट करावी लागते. त्यानंतर तसेच तुमच्या कर्माचे भोग हे पूर्ण भोगून झाल्यानंतर तुम्हाला चांगल्या कर्माची फळं मिळायला चालू होतात. त्यामुळे तुम्ही तुमची जर इथून मागे जर काही वाईट कर्म केली असतील आणि तुम्ही जर स्वामी सेवेत आला असाल आणि स्वामींची सेवा करत असाल तर त्यामुळे काय होईल तर तुम्हाला तुमचे जे भोग आहेत ते भोगायला लागत असतील तरी त्याची तीव्रता या सेवेमुळे कमी होईल. आणि तुम्ही तुमचे जर कर्म चांगले ठेवले, स्वार्थीपणा केला नाही, कुणालाही त्रास दिला नाही तर या स्वामींच्या सेवेमुळे तुम्हाला फरक पडत जाईल. आपल्या आजूबाजूमध्ये शेजाऱ्यांना, नातेवाईकांना कुणाला ना कोणाला तरी अनुभव आलाय, खूप चांगला अनुभव आणि खूप लवकर आलाय म्हणून तुम्ही सेवा करत असाल आणि या सेवेने कोणाला तरी फरक पडलाय या स्वार्थापोटी तुम्ही स्वामी समर्थांची सेवा करत असाल आणि या सेवेमध्ये येत असाल तर त्यांना अनुभव येत नाही. बरेच जण म्हणतात आम्ही 21 दिवसाचे पारायण केले, त्याचप्रमाणे प्रकट दिन असू दे, स्वामींचे पुण्यतिथी असू दे, आम्ही बऱ्याच स्वामींच्या जशा सांगितल्या आहेत किंवा ऐकून आहोत तशा सेवा केलेल्या आहेत, पण आम्हाला फरकच जाणवत नाही. तर तुम्ही एक विचार करा की तुम्ही कोणतीही सेवा करत असताना ती निस्वार्थपणे 5 मिनिट तरी ती सेवा केली आहे का? प्रत्येक सेवा करत असताना तुम्ही मनामध्ये काही ना काही स्वार्थ ठेवलेला आहे किंवा तुम्ही सेवा करत आहात पण तुमचं लक्ष दुसरीकडंच आहे, अशी जर तुम्ही सेवा करत असाल तर तुम्हाला अनुभव नक्कीच येणार नाही. तुम्हाला जर अनुभव यावा असं वाटत असेल तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःला बदला, स्वतःच्या चुकांकडे बघायला शिका. आपण दुसऱ्याचं वाईट करत नाहीत आहो ना, किंवा आपल्याकडून एखाद्याला मदत होते आहे ना, यावर लक्ष द्या. त्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांची जितकी दिवसभरात जमेल, मग 5 मिनिटंही असू दे किंवा दिवसभरात काम करता करता नामस्मरण असू दे, ह्या जर सेवा केल्या तरी तुम्हाला त्याचे फळ नक्कीच मिळेल. तुम्ही तुमची वर्तवणूक जर चांगली ठेवली, मोठ्यांना मान सन्मान दिला, लहानांना प्रेम, आपलं परक अशी भावना न ठेवता सर्वांना समान वागणूक दिली तर तुमच्या आयुष्यातील बरेचसेच प्रश्न कमी होऊन जातील आणि तुम्हाला एक प्रकारची मानसिक शांतता, समाधानही मिळेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरूंना काय दक्षिणा द्यायची आहे. फक्त मी गुरु केलेत किंवा माझे गुरु आहेत, मला कोणीतरी गुरुमंत्र दिला आहे म्हणून ते माझे गुरु आहेत असं म्हणून मिरवू नका. तर तुम्ही मनाशी अशी गाठ बांधा की swami महाराजांना तुम्ही एक वचन द्या. वचन म्हणजे काय की महाराजांना गुरुदक्षिणा द्या. आपण त्यांना गुरु केलेला आहे, मग त्यांना गुरुदक्षिणा तर आपल्याला द्यावीच लागणार आहे. तर महाराजांना तुमचे पैसे, तुमची फुलं, वस्त्र, तुम्ही किती पंचपक्वान्ने नैवेद्य ठेवत आहात याची गरज नाही. तर महाराजांना फक्त तुमची शुद्ध भक्ती, शुद्ध भाव आणि तुमचे समर्पण आणि तुमचे चांगले कर्म ह्या गोष्टी हव्या आहेत. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुरुपद घेऊन झाल्यानंतर महाराजांना गुरुपद दिल्यानंतर समोर बसायचं आहे. महाराजांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बघायचं आहे, हात जोडायचे आहेत आणि महाराजांना म्हणायचे आहे की swami महाराज, मी आजपासून तुम्हाला माझे गुरु केलेले आहे आणि तुम्ही माझा शिष्य म्हणून स्वीकार करावा आणि गुरुदक्षिणा म्हणून मी तुम्हाला आजपासून या क्षणापासून माझ्या पुढच्या आयुष्यामध्ये जोपर्यंत माझा श्वास चालू आहे तोपर्यंत गुरुदक्षिणा म्हणून मी श्री स्वामी समर्थ किंवा श्री gurudev datta या मंत्राचा रोज एक माळी तरी जप करेन किंवा जसे तुम्हाला जमेल त्या पद्धतीनं तुम्ही गुरुदेवांना वचन द्या की मी 11 माळी किंवा 9 माळी, 2 माळी किंवा 5 माळी असा जप करेन दररोज न चुकता. मी कुठेही असू दे, मग ते घरी असू दे, गावाला असू दे, प्रवासात असू दे, तिथे मी जप करेन. महाराजांना गुरुदक्षिणा द्या की मी रोज स्वामी समर्थ सारामृताचा एक पाठ तरी वाचेन किंवा एक अध्याय वाचेन. त्यातल्या नाही जमले काही तर 5 ओळी तरी मी वाचेल. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार ही महाराजांना गुरुदक्षिणा द्या. मी आजपासून रोज 1 वेळा, 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा तारक मंत्र म्हणेल. यापैकी कोणतीही सेवा तुम्ही गुरुदक्षिणा म्हणून महाराजांना द्द्या आणि तुमच्याकडून दुसरं काहीही त्यांना नको आहे. जी काही गुरुदक्षिणा तुम्ही महाराजांना देत आहात, जे वचन तुम्ही स्वतःला देताय किंवा स्वामी समर्थांना देताय, ते कसं पूर्ण करता येईल आणि कटाक्षाने किमान पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तरी ते आवर्जून पाळा. आणि त्यानंतर बघा की 1 वर्ष अगोदरच तुमचं आयुष्य पूर्ण बदलून गेलेलं असेल. महाराजांना तुम्ही गुरुदक्षिणा दिल्यापासून तुमच्या आयुष्याचं सोनं झालेलं असेल, तुमच्या जीवनामध्ये राजयोग येईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची साथ जी आहे ना ती तुम्हाला आयुष्यभर मिळेल. तुम्हाला एक प्रकारचं सुख समाधान, घरामध्ये आनंद मिळेल. आयुष्यभर महाराज तुमचा सांभाळ करतील. तुम्हाला अशी खात्री वाटू लागेल की प्रत्येक संकटामध्ये स्वामी समर्थ महाराज तुमच्या पाठीशी आहेत, ते तुम्हाला मार्ग दाखवत आहेत. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला ते नक्कीच मार्ग दाखवतील आणि तुम्हाला अनुभव नक्की येईल. एक वडीलधाऱ्यांचा आधार किंवा छत्रछाया जी आपण म्हणतो ती तुमच्या घरावरती नेहमी असेल किंवा तुम्हाला तसा अनुभव येत राहील. एक पाठीशी एक ठाम आधार जो म्हणतो तो तुम्हाला नेहमीच वाटत राहील. त्यामुळे तुम्ही गुरुदक्षिणा म्हणून स्वामी समर्थ महाराजांना त्यांचा नामजप करण्याचे वचन द्या, त्यांचे कोणती ना कोणती सेवा करण्याचे त्यांना वचन द्या आणि वर्षभर ती गुरुदक्षिणा तुम्ही पाळा, ते वचन पाळा. हीच खरी तुमची सेवा असेल किंवा गुरुदक्षिणा या गुरुपौर्णिमेला तुम्ही महाराजांना देऊ शकता. आणि त्याचबरोबर इतरांना मदत करणे, कर्म चांगले ठेवणे या गोष्टीही त्याबरोबर नक्कीच लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचे कर्म करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही मानत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.